जय शिवराय मित्रांनो, न्यू व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज खूप दिवसातून 3 महिन्यातून गावाकडं आलेलो आहे. तर बघूया आता कसं काय काय होते.
मग काय पहिल्यांदा रेशनिंगची KYC करायची होती, दादाने सांगितलं होतं. मग आलो रेशनिंगच्या दुकानाच्या इथं, त्यांना म्हटलं करायची. मग ते काय म्हणजे 5 मिनिटाचं काम आहे. केली KYC. परत दुकानात आलो, इथं वरवीच तांदूळ घ्यायचं, वरवीच तांदूळ घेतलं. मग काय जाता जाता आता मंदिर लागलं होतं. आता म्हटलं एकादस असल्यामुळं गणपतीचं दर्शन जाता जाता घेऊन जावं. मस्तपैकी दर्शन घेतलं. घरी आलो तर कार्तिकी म्हणली मामा डीमार्टला जायला लागतंय. मामा काय ऐकत नव्हता तरी पण कार्तिक काय सुट्टी देत नव्हती. मग काय शेवट ठरलं, मग आम्ही सगळे आलो डीमार्टच्या इकडं. मग हे रस्ता आहे डीमार्टचा, हे वाय रोड, हे सरळ गेला सुरूर फाट्याला जातो, हे मागं वायला जातो. इथं मध्ये आपल्या इथं रस्त्याला डीमार्ट आहे. मग कसं टॉपमध्ये आलो डीमार्टला, पण कसं एवढी गर्दी नव्हती. मग काय आत शिरलो मस्तपैकी, आतलं वातावरण कसं आहे भावांनो. मग काय कार्तिकीनं मस्तपैकी ट्रॉली घेतली की मग काय आम्ही केली खरेदीला सुरुवात. कार्तीला मामाने सांगितलं होतं तुला काय घ्यायचं ते घे, नंतर माझं मी कमी करतो. मग कार्तिक काय सुट्टी देत नव्हती. परत म्हटलं कार्तिकीला दे माझ्याकडं व्हायचं, कार्तिक कटाळली होती. मग काय घेतलं. परत मग तांदळाच्या शेकणा आलो, म्हटलं तांदूळ बघूयात. मस्तपैकी तांदळाची सगळ्या क्वालिटी बघितली. परत म्हटलं आता 2 दिवसांना आता महाशिवरात्र जवळ आली, म्हटलं साबुदाणा घ्यायला लागतोय. मग काय मस्तपैकी साबुदाणा 1 किलोभर घेतला. परत घरी आलो. घरी आलो बघितलं तर काय ही आपली सायकल कशी आहे टॉपमध्ये घेतली मस्तपैकी. रानात सगळी गेलती. मग मी पण रानात निघालो. जाताना म्हटलं तुम्हाला व्ह्यू दाखवूया कसं आहे, गहू बिहू टॉपमध्ये ज्वारी बिऱ्या मस्त आल्यात. परत आलो वड्याच्या इथं. जाताना आपल्या रानात वडा लागतोय, कसं आहे पाणी टॉपमध्ये, रस्तं बिस्त पाण्यात सगळं पाण्यावर सगळं शेवाळ झालं होतं. काय बोलायचं. मग काय पोचलो की एकदा रानात तरी काय सगळी बेंबर तुम्ही बघू शकता. आई दादा कार्तिकी सगळी बेनायला सुरुवात केली ती. मग काय मला गप्प बसू देते, म्हणले घ्या खुरपं. मग काय घेतलं की खुरपं की सुरुवात. पहिल्यांदा इकडं बघू शकता तुम्ही कांदा म्हटले घ्या बेनून. बरं म्हटलं आता काय केली कांदा बेनाय सुरुवात. मग परत बेनता बेनता ही तुम्ही बघू शकता गवारीच्या झाडावर किती मुंग्या लागल्या ती. ही एवढं आपलं भुईमुग आता मग भुईमुगाचं एवढं परत भुईमुगात आलतो बेनाय. मग इकडं बेनलं, हे बघू शकता थोडा राहिला होता. मग काय भुईमुग बेनत होतो, बेनून झाला. तेवढं तिकडं चेंड्याकांनी मस्तपैकी इकडं गवत गोळा करून बांधाव पेटवलं होतं घाण सगळी. मग परत म्हणलं आता तुम्हाला वाईट मकाचा फुटवा कसा झालाय दाखवूया. बघू शकता तुम्ही मका आपली कशी टॉपमध्ये फुटवा झालेला आहे. मग काय परत सगळं गवत जी काढलं होतं ती म्हणलं आता न्यायचं होतं वासराला. मग काय घेऊन निघालो होतो. तेवढ्यात मागं कॅमेरा फिरवत हळद दिसली. हळद तुम्ही बघू शकता आपल्या भागात हळद ढीग.
मग काय परत कार्तिकी म्हणली हरभरा आणायला जायचं. बरं म्हटलं, काय ऐकत नव्हते, अंधार पडलाय म्हटलं तरी पण काय म्हटली जायचं. वरच्या वावरात आमच्या होती तिकडं हरभरा, तिकडं आता निघालो होतो हळूहळू मस्तपैकी. मग पोचलो वावरात एकदम पोचलो की मग काय हरभरा डाळा मस्तपैकी एक चांगला बघितला, घेतला. चांगल्या घाट्या शेंगा भरल्या होत्या. मग काय परत आता म्हटलं लांबनं रस्त्यानं जाण्यापेक्षा जवळनं जाऊ म्हणून मग काय शिरलो की ज्वारीतनं. ज्वारीतनं अडचण होती, अंधार पडला होता, तरी पण काय फोनची लाईट लावून शिरलो आणि आलो पलीकडं रस्त्याला. रस्त्याला आलो, बघितलं तर काय इथं पाणी चालू होतं कुणाच तरी. आता म्हटलं हरभरा धुवायला लागतोय. मग काय कार्तीला म्हटलं वाईच उजड दाखव हरभरा मस्तपैकी धुतला टॉपमध्ये. म्हटलं आता काय जाताना खाऊया. परत आलो, बघितलं सपराव, तर सपराव विषय असा म्हणजे फादर म्हटलं जाताना बिंडा न्यायचा आहे. बरं म्हटलं. मग काय हरभरा खायचा राहिला, उशीर झालता, अंधार पडला होता. मग काय बिंड्यातच मस्तपैकी हरभरा अडकावला, बिंडा बांधला सायकल मस्तपैकी आणि मग घरी आलो. मग परत दुसऱ्या दिवशी सकाळच्या बारी हातुरणाच असल्यावर फोन आलता नानांचा. नाना म्हटले अरे ती दिदी वाईज गावात आली, तिला रानात नेऊन सोडायची आहे. बरं म्हटलं. गाडी लावली इथं डेअरीपाशी. मग इथं आलो गाडीपाशी, गाडी लावली होती डेअरीपाशी, तिथली गाडी घेतली आणि मग काय आलो रानात. रानात आलो तर काय दिदीला म्हटलं उरक लवकर, मला गडबड आहे. बरं म्हटली दिदी चालते उरक. मग काय ती उरकस तोपर्यंत म्हटलं आज तुम्हाला का व्ह्यू दाखवूया. इकडं बघू शकता आपली हळद आणि चेंड्याकांची हळद इकडे सगळी वाळत घातली. हे आपली विहीर, इथं मागच्या वेळी आलतो तेव्हा खूप अडचण होती. आता सगळी चकाचक करून टाकली होती, पिंपळ बिंपळ वडबीड सगळं तोडून टाकलं होतं. मग परत आलो शाळेत. शाळेत मस्तपैकी दिदीला चैतन्याला सोडलं आणि आता निघालो होतो घरी. तर आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया. धन्यवाद.